A I M I M नगरसेवक खाजगी अ, खजाबी शेख सुरू यांची विजयी मिरवणूक. प्रतिनिधी शेख लतीफ, वाशिम शहर. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत, नगर परिषद निवडणुका संपन्न झाल्या आहे. कुठे दोन डिसेंबर रोजी मतदान तर कुठे वीस डिसेंबर रोजी मतदान. मात्र निकाल हा एकवीस डिसेंबर रोजी संपन्न झाला. कुठे राष्ट्रवादी अजित गट तर कुठे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, तर कुठे शिवसेना, कुठे भाजपा निवडून आली. वाशिम शहरामध्ये बागवानपुरा प्रभाग क्रमांक तेरा ब मध्ये अधिकृत उमेदवार खाजाबी शेख सुरू या ए I am I एमच्या पक्षावर भरघोस मतांनी विजयी झाल्या. त्यांच्या विजयानिमित्त वाशिम शहर प्रभाग क्रमांक तेरा ब मधून विजयी रॅली काढून अ, तसेच सायंकाळी साडेसहा वाजतापासून रॅलीचे आयोजन होऊन ती रॅली अजिंक अजित फंक्शन हॉल येथे आठ वाजता संपन्न झाली. त्यांच्या हितचिंतकांनी त्यांचे हार पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले, तसेच अभिनंदन करण्यात आले. त्याकरिता उपस्थित बागवानपुरा यातील समस्त मित्रमंडळी उपस्थित होते. बघूया या रॅलीचे काही छायांकन आपल्या महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या माध्यमातून. छायांकन व बातमी वृत्तांत प्रतिनिधी शेख लतीफ. बघत रहा Maharashtra news twenty four live channel. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.